आलेला प्रस्तावावर सविस्तर चर्चा करून काय त्याला मान्यता दिली म्हणून आज आपला कार्यक्रम करतात. गेले 2 दिवस मी चिंतेत होतो,एकतर तुमचा कार्यक्रम होईल तर माझा कार्यक्रम होईल. पण मला लोक सांगतात बाबाच्या झोळीने हात घातला, बाबाचा पाठीवर काय पडतो, आवाज येत नाही. शिर्डीमध्ये काही लोकांनी जो साईराम सुरू केलेला आहे, कृपया तो साईराम बंद करा तुम्ही. हे साईराम हे आपल्या शिर्डी शहराला लागलेला कलंक आहे मित्र, तुम्हाला मी सांगतो. म्हणून येणाऱ्या साई भक्तांना या शिर्डीत आल्यानंतर तो अति महत्त्वाचा व्यक्ती आहे अशा पद्धतीने त्याचं स्वागत झालं पाहिजे. हे बाबांच्या आशीर्वादाशिवाय मित्र होऊ शक्य नाही. राधाकृष्ण विखे काय, डॉक्टर काय, तुझे काय, आम्ही सगळी आपल्याकडे दुर्दैवानं भूसपांग्यांची संख्या फार आहे. म्हणजे चांगलं काम देखवतच नाही काही मंडळी, पण जेवढं त्यांनी वाईट किंमत दिलं तेवढी आमची ताकद वाढली आहे म्हणून आपल्याला काम करतात. एक दिवस फार व्हायचा की आमचे ते 518 लोक आले समजायचे, आमचं काय म्हणलं मला एक मी स्वतः जातो तिथं अर्धा दोन नोकरी पत्करतो, म्हणजे आपण रोज भेटायचो. ते भाषण करताना मी म्हटलं गाडीकरांना, होळे साहेबांनी सगळ्यांना होळं करून ठेवलं म्हणलं आता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी सद्गुरु साईनाथ महाराज की. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला प्रथमतः अभिवादन करतो. धर्मवीर संभाजी महाराजांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पित करतो. आणि ज्यांच्या आशीर्वादानं, प्रेरणेनं आज ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपूर्ण होतो, ते आपल्या सर्वांचं दैवत साईनाथांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होतो, कोटी कोटी वंदन करतो. आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गोरक्षनाथजी गाडीलकर, अतिशय सूक्ष्म पद्धतीने, एवढ्या सूक्ष्म पद्धतीने काम करणारे अधिकारी मी क्वचितच पाहतो. मी आता ते भाषण करताना मी म्हटलं गाडीकरांना, होळे साहेबांनी सगळ्यांना होळं करून ठेवलं म्हणलं आता.
त्याचप्रमाणे आपले अपर जिल्हाधिकारी माननीय बाळासाहेबजी कोळेकर, मला आठवतो तो दिवस ज्यावेळी आपण 1000 लोकांना कायम केलं, ते सुद्धा असं अथक परिश्रम करावं लागलं. स्वर्गीय विलासराव देशमुखांना विनंती करून शेवटी त्यांनी या बाबतीचा निर्णय केला आणि तो सुद्धा एक ऐतिहासिक निर्णय करण्याचं भाग्य त्यावेळी मला लाभलं. आणि मग तोच प्रयत्न या सगळ्या उर्वरित कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही करत होतो. आपल्या कामगार संघटनेचे संस्थेचे विजयराव विठ्ठलराव पवार त्यांचाही या ठिकाणी उल्लेख करायचा राहून गेला. आणि या सगळ्या कामामध्ये आज बाबांच्या आशीर्वादाने आपल्याला यश मिळालं. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, ज्यांनी या सगळ्या प्रयत्नामध्ये विशेष आपलं योगदान दिलं, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व माझ्या सहकाऱ्यांचं, विधी व न्याय खात्याचे प्रधान सचिवांचं, सर्व उपस्थित ज्या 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 लोकांनी यात सहकार्य केलं, मी आपल्या तमाम कामगारांच्या वतीने, साई भक्तांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मला विशेष करून आभार मानायचे आपल्या सदर समितीचे चेअरमन, जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी माननीय सालीमठ साहेब, आपले तिसरे सदस्य माननीय गाडीलकर साहेब, या तिघांनी आलेला प्रस्तावावर सविस्तर चर्चा करून काय त्याला मान्यता दिली म्हणून आज आपला कार्यक्रम करतात. गेले 2 दिवस मी चिंतेत होतो, एक तर तुमचा कार्यक्रम होईल तर माझा कार्यक्रम होईल, पण बाबाच्या प्रती असणारी श्रद्धा, बाबांचा आपल्यावर असणारा विश्वास आणि डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे श्रद्धा आणि सबुरीनं काम करणारी आपल्या दिल्ली शिकवण, त्याचा मित्र हा विजय असं या ठिकाणी मला आपल्याला सांगितलं पाहिजे. एक दिवस फार व्हायचा की आमचे ते 518 लोक आले समजायचे, आमचं काय म्हणलं, मला एक मी स्वतः जातो तिथं अर्धा दोन नोकरी पद करतो, म्हणजे आपण रोज भेटायचो. नंतर इनसोर्सचा प्रश्न वेगळा, आउटसोर्सचा प्रश्न वेगळा. हे आउटसोर्स कोणी डोक्यातून काढलं माहीत नाही. आणि टप्प्याटप्प्यानं या सगळ्या विषयाची चर्चा होत असताना मला आनंद आहे की आज तो दिवस सोन्याचा दिवस उजळला. गणेश परब सुरू आहे, आज प्रत्येकाच्या घरामध्ये गौरीचं आगमन होतंय. हा किती शुभयोग आहे मला मित्र आपल्याला सांगितलं पाहिजे.
आणि या निर्णयामुळे तुमच्या आणि माझ्या प्रत्येका जीवनामध्ये हे नवं चैतन्य निर्माण करणारी घटना आहे, ज्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक नवा आशा आता त्या ठिकाणी नवा अध्याय सुरू केलेला आहे. किती बैठका झाल्या, किती वेळा चर्चा झाल्यात, पण आपला स्वभाव पहिल्यापासून आहे की फार प्रसिद्धी करायची नाही. एवढ्या बैठका झाल्या, डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे आम्ही कुठे वर्तमानपत्रात बातमी दिली नाही. काही लोक फोटो काढतात, त्यांना काही वर्तमानपत्रामध्ये यांच्या प्रयत्नाने. आपल्याकडे दुर्दैवानं भूसपांग्यांची संख्या फार आहे. म्हणजे चांगलं काम देखवतच नाही काही मंडळी. एखादं चांगलं होत असतं की ते अस्वस्थ होतात, अरे काय चांगलं होऊ राहिलं. पण जेवढं त्यांनी वाईट चिंतिलं तेवढी आमची ताकद वाढली आहे, म्हणून आपल्याला काम करतात. आणि म्हणून मला आनंद आहे की जो आपण शब्द दिला, खरं म्हणजे यापूर्वी खरा निर्णय व्हायला पाहिजे होता, पण दुर्दैवानं आमचे कैलासवासी जयंतराव आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी हा प्रयत्न केला. नंतर व्यवस्थापन समित्या बदलल्या, काही काळ प्रशासक आले, काही काळामध्ये काही जबाबदारी सांभाळणाऱ्या लोकांनी नीटपणे काम केलं नाही, परंतु आम्ही कुठं आपण हार मानली नाही, काम करत गेलो, आपण करत गेलो. आणि या सगळ्या अडथळे पार करत आता ज्यांना 20 वर्ष पूर्ण झाले त्यांना कोणते शिक्षण आड घालता आपण, ते चांगल्या शिकणाऱ्या लोकांपेक्षा हुशार आहेत असं आपण या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आता पद्मश्री विखे पाटील, मी सांगतो गाडलीकरांना, चौथी शिकलेले होते, देशातला पहिला साखर कारखाना काढला बाबांनी. त्यांना 62 साली पद्मश्री मिळाली, मग कुणी आड घातली का? चौथी असल्याला पद्मश्री देणार नाही. या प्रचंड अनुभव आहे लोकांचा आहे, त्याग आहे. 20 वर्षापूर्वी काय होतं शिर्डीमध्ये, लोक हिनवायचे आहे, तर त्यांनी सुद्धा श्रद्धास्थापूर्वी काम केलं, 20 वर्षाच्या पेक्षा जास्त सेवा पूर्ण केली, म्हणून आज तुम्हाला न्याय मिळतो मित्र, मला सांगितलं पाहिजे. बाकी आता मगाशी उरळे साहेबांनी सांगितलंय, आकृतीमध्ये तयार होतोय, ज्या जागा रिक्त आहेत आणखीन त्याच्यामध्ये आउटसोर्स इनसोर्सची आता मुलं त्या ठिकाणी त्यांना प्रमोशन मिळणारच आहे. एक महत्त्वाचा निर्णय मी त्यांना सांगितलं, आता संस्थांमध्ये कुठल्या प्रकारचं आउटसोर्सिंग राहणार नाही, सगळे मुलं इनसोर्समध्ये येतील आता आपल्याला. आणि मग तुमच्या सेवा स्थितीप्रमाणे रिक्रुटमेंट रूल्सप्रमाणे मला ते आउटसोर्सच्या लोकांचा रोल भेटलो, आमचं काय.
आणि ज्यांना प्रमोशन राहिलं होतं त्यांचा आग्रह करा, तर आमचं प्रमोशनचं काय, ते आता त्याचाही निर्णय झाला. त्यामुळे तुम्ही सुद्धा ज्यांचे प्रमोशन 1000 लोकांच्या पूर्वी राहिलेले होते त्यांना सुद्धा प्रमोशन द्यायचा आता निर्णय झाला, मग त्यांचा आता प्रश्न मार्गी लागलेला नाही. म्हणजे बाबाने एकदा चमत्कार करून दाखवला की काय घडू शकतं हे तुम्हाला सगळ्यांना चित्र पाहायला मिळतं. हे बाबांच्या आशीर्वादाशिवाय मित्र होऊ शक्य नाही. राधाकृष्ण विखे काय, डॉक्टर काय, तुझे काय, आम्ही सगळी गाडीलकर साहेब, भुरवळे साहेब काय, आम्ही सगळे निमित्त आहोत. हे बाबांनी आमच्या हातून करून घेतलं मित्र, मला या ठिकाणी मला आपलं नाव सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मला गाडीलकर साहेबांनी जो मुद्दा सांगितला तो महत्त्वाचा आहे. आता आपल्या जबाबदाऱ्या वाढलेल्या, येणाऱ्या साई भक्तांना या शिर्डीत आल्यानंतर तो अति महत्त्वाचा व्यक्ती आहे अशा पद्धतीने त्याचं स्वागत झालं पाहिजे, अशा पद्धतीने त्याची सेवा करता आली पाहिजे. आज आपल्या शिर्डीमध्ये काही लोकांनी जो साईराम सुरू केलेला आहे, कृपया तो साईराम बंद करा तुम्ही. हे साईराम हे आपल्या शिर्डी शहराला लागलेला कलंक आहे मित्र, तुम्हाला मी सांगतो. म्हणून तुमची तयारी काय साईराम बंद करायची? हात वर करा, सांगा बरं, आमची तयारी. जे हात वर करणार नाही ते साईराम करणार आहे. म्हणून भक्तांची फसवणूक होते. मागे असंच त्या दुकानामध्ये 10 रुपये 100 रुपयाला जायचं, हाराची काय किंमत होती, त्या फुलांची काय किंमत होती, कोण काय विकत होतं. ज्याने ज्याने बाबाच्या झोळीमध्ये हात घातला, ज्याने ज्याने बाबांच्या पाठीमागे भक्तांना फसवण्याचा प्रयत्न केला, मी सांगतो त्यांचं कधी भलं झालं नाही आणि होणार नाही असे मला या निमित्तानं ते अनुभव मी सांगतो तुम्हाला. पण मला लोक सांगतात बाबाच्या झोळीत त्यांनी हात घातला, बाबाच्या पाठीवर काय पडतो, आवाज येत नाही, पण बसल्यानंतर माणूस उठत नाही. मला आनंद की मी 30 वर्ष आमदार आहे. या शिर्डीचा प्रत्येक काना कोपऱ्याचं मला तरी माहिती आहे. उभा करताना सगळे माझे सहकारी, बापू आहे, जावं आहे, सगळे लोक, कमलाकर, हे सगळे माझे सहकारी अनेक वर्ष काम करतात. माझ्या मनात इच्छा आणली नाही की आपण शिर्डीमध्ये एखादी गुंठा जागा घ्यावी, एखादं दुकान घ्यावं, सायराम करावं.
ते मला काय 10 ठिकाणी नेमता आले, याच्यातून 10,000 घे, 5,000 घे, 10,000. पण या 30 वर्षामध्ये मी अभिमानानं सांगतो की बाबाच्या आशीर्वादानं, बाबानं मला कधी बुद्धी दिली नाही आपण या गावात काहीतरी मिळवावं, काहीतरी व्यक्तिगत फायदा करून घ्यावा. हे मला इथं उठून सांगा कोणी की राधाकृष्ण विखेने या नगरीमध्ये, बाबाच्या नगरीमध्ये व्यक्तिगत फायदा काही केलेला आहे असं मला एखादं उदाहरण सांगितलं ते होणे नाही. आणि म्हणून आपण या राज्यामध्ये अभिमानानं उभा राहू शकतो. 90,000 मतांनी मला आपण निवडून दिलं आणि त्याचं कौतुक आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. मला मित्र हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिले. बाबांचे आशीर्वाद होतेच, बाबांच्या आशीर्वादामुळे आपण इथपर्यंत आलो. मंत्रिमंडळामध्ये मला आदरणीय मोदी साहेबांचे आशीर्वाद मिळाले, आदरणीय अमित भाईंचे मिळाले. मला एक खातं देताना आज माननीय देवेंद्रजींनी विशेष पुढाकार घेतला. आणि म्हणून मित्र मला एक काम करतात, आज आपल्या जिल्ह्यातल्या खंडकऱ्या शेती, राज्यातल्या 7 जिल्ह्यामध्ये खंडकरच्या शेतकऱ्या जमिनी परत करताना त्या वर्ग 2च्या आपण वर्ग 1 केल्या. कमीत कमी 500 कोटी रुपयाचा भुर्दंड आपल्याला शेतकऱ्यांना सहन करावा लागला असता, कोणा 10 लाख, कोणा 20 लाख. इतिहास घडला राज्यामध्ये आपण सगळ्या भोगोडा 2च्या जमीन एक करताना त्या शेतकऱ्यांच्या विनामूल्य केल्या, आपण 1 रुपया शेतकऱ्याचा घेतला नाही. आम्ही महसूल खात्यानं 600 कोटी रुपये सोडून दिले. आज श्रीरामपूर तालुक्यातला 6-2 गावात आकारी पडीत जमिनी आहे. प्रश्न आहे, 3 जवळजवळ 10,000 शेतकरी आहे. किती वर्ष चालू आहे प्रकरणात? 50 वर्ष. आता अंतिम टप्प्यात आलो. सगळ्या सरकारच्या अधिकाऱ्यांना म्हणणे काय होऊ शकत नाही. मग म्हणलं मी मंत्री असेपर्यंत ते झालं पाहिजे. कारण मला मंत्रिमंडळामध्ये शपथ घेताना मी काय म्हटलं होतं, माझ्या ज्या बुद्धीला पटेल, मला तुमच्या बुद्धीने पटणार नको, माझ्या बुद्धीने जे पटेल तुम्हाला ते करायचं. अधिकाऱ्यांनी सांगितलं, शपथ आपण तीच घेतली ना. मित्र तुम्हाला सांगतो, पुढच्या 10 दिवसामध्ये मंत्रिमंडळापुढे जाऊ या सगळ्या आकारी पडीचा निर्णय होऊन जाईल. एक ऐतिहासिक निर्णय आपण करतोय. 2 मोठे निर्णय राज्यामध्ये केले. नागपूर आणि अमरावती भागाचे नजूल जमिनीचे हजारो एकर जमीन लोकांची नियमत होत होती. तो असाच 50-60 वर्ष प्रश्न होता, तो मागे लागला. इथं निजाम स्टेट होतं, हैदराबाद टेनन्सी ॲक्ट निजाम स्टेटमुळे त्या लोकांच्या जमीन नावावर होत नव्हतं. उस्मानाबाद शहर, हिंगोली शहर हे सगळे 2 नंबरवर शेतकरी काही करता येत नव्हतं. गेल्या 6 महिने आम्ही प्रयत्न केले आणि त्या सगळ्या 1 लाख एकर जमीन आपण त्या लोकांना हैदराबाद टेनन्सी ॲक्ट रद्द करून आता शेतकऱ्यांना परत केला, ऐतिहासिक निर्णय आपण करू शकतो. हे केवळ बाबामुळे शक्य आहे.
इथं आपला MIDC आली, आज 500 एकरात MIDC. मी महसूल मंत्री झालो तर महामंडळाचा चेअरमन झालो, त्यामुळं का बरं यापूर्वी जमलं नाही कोणाला? मला असं वाटलं असतं की ते 500 एकर नावावर करून घ्या, बिल्डरला देऊन टाका मोकळं. पण ती 500 एकर आज आपल्या MIDCच्या लोकांना देऊन त्या ठिकाणी आपल्याच भागातला एक मुलगा निबे आज 1000 कोटी रुपयाची गुंतवणूक करतोय, 2000 लोकांचा रोजगार त्या ठिकाणी तो निर्माण करतोय. आणि आणखी मोठा काही प्रकल्प दिले, आणखी 2-3 मोठ्या कंपन्या आल्या, आज 2-3 हजार मला रोजगार मिळणार, तर नुकसान झालं आपलं. विमानतळ ज्यावेळेस सुरू केलं मला किती लोकांनी विरोध केला. आमच्या शिर्डीच्या काही लोकांनी काळ्या फिते लावल्या, पैसे घेऊ नका म्हणून. ज्यांनी काळ्या फिते लावल्या तेच विरोध पण फिरत आहेत. दिल्लीला जा, बँगलोरला जा, इकडं हैदराबादला जा. पण मला त्याचा अजिबात दुःख नाही आहे. लोकांना समजायला 20 वर्ष 15 वर्ष लागतात की आपण निर्णय लोकांना सोचायला वाटतं की हे निर्णय काय झाला आमदारांचा. 15 वर्षानंतर लोकांना समजायला हा निर्णय किती योग्य होता. विमानतळाचा निर्णय चुकीचा होता का हो? का नाही? निर्णय चुकीचा होता? मोठे सांगा ना, नाही का? अरे जाणार प्रत्येक माणूस साई भक्त हा कुठे येणार आहे? लोणीला जाणार आहे? कुठे येणार होता तू? आता आपण नाईट लँडिंग सुरू करतो. नाईट लँडिंगचं काम झालंय, आता फ्लाईट सुरू होती. रात्री बहुतेक 20 फ्लाईट दिली त्या शिर्डीमध्ये, अशी अवस्था. भक्तांची जेवढी सोय करता येईल, भक्तांना जेवढं आपल्याला ते सोय देता येईल. वंदे भारत जे राज्यामध्ये पहिल्या 2 ट्रेन सुरू झाल्या, वंदे भारत, मुंबई शिर्डी, मुंबई सोलापूर. माझी योग काय होता तो, त्यावेळी दोन्ही जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, त्याचा मला एक आनंद मला मिळाला. आज वंदे भारत फुल झालेली आहे. काय चूक केली आपण? ज्या ज्या गोष्टी या शिर्डीच्या विकासाकरता, भक्तांच्या सोयीकरता, या बाबांच्या नगरीमध्ये देण्याकरता सगळ्या सुविधा आपण उपलब्ध केल्या. आता आपण जिल्हाधिकारी कार्यालय कोळे करायला बसली, 80 कोटीचं कार्यालय बांधतो आपण, 1000 क्षमतेचे सभागृह बांधतो आपण, 1000 ऑडिटोरियम. आमची कल्पना सगळ्या कॉन्फरन्सेस कुठे झाले पाहिजे? शिर्डीत झाले पाहिजे. शिर्डीत लोक आले का मग कुठं जाणार? आल्या शिर्डीत म्हणून जाणार कुठं? कोणी हॉटेल चालणार? हे सगळ्यांचे तुमचे चालणार, त्यांचे हॉटेल असेल. माझं हॉटेल काय की हॉटेलची खोली नाही हो. मी एक आमच्या विलास आबाला फोन करतो, या स्वामी रिसॉर्टला काही व्यवस्था करता येईल का? आता बापूला फोन करतोय, तान्या येईल काही व्यवस्था करता येईल का? अजून कमलाकर हॉटेल आहे तुमच्या कुठं? कमलाकर काही हॉटेल दाखवायला तयार नाही आम्हाला स्थिती आहे.
पण हे सगळं मी का बोलतोय, आज 1000 क्षमतेचं सभागृह आणि किती ऑर्डर किती म्हणतो समजतो तू, 2000 क्षमतेचं ऑर्डर मानतो, एकूण 3000 कॅपॅसिटी, 2000 क्षमतेचं ऑडिटोरियम, 1000 क्षमतेचं सभागृह. आहे का महाराष्ट्रात पुढे? त्याला पैसे दिले आपण, असं नाही का काही घोषणा द्या. हे फोटो काढा नाही बोलत मी. हे आता टेंडर निघालंय, टेंडर फायनल झालंय, काम सुरू झालंय आणि फक्त मुख्यमंत्री महोदयांची मी वाट पाहतोय. तर 1-2 तारखा बदलल्या की हे पहिलं भूमिपूजन त्यांच्या हस्ते व्हावं. बाबांचा थीम पार्क करतोय, बाबांच्या जीवनपटावर इतका मोठा थीम पार्क होणार आहे त्या 25 एकरामध्ये, तिथं किती लोकांना रोजगार मिळणार आहे. त्याला राज्य सरकारने मंजुरी दिली, पण 10 कोटी रुपये 40 कोटी दिलेत, त्याचं टेंडर आता निघेल. का करतो आपण हे? की आपल्या मतदारसंघातील मोठा रोजगार निर्माण व्हावा, इथलं चलन वळण या ठिकाणी वाढावं, आर्थिक संपत्ती वाढावी, लोकांचे उद्योग चालावेत, व्यवसाय चालावेत, अधिकाधिक साहेब भक्तांनी यावं. तर दिवसेंदिवस आता ह्या ज्या वेगळ्या मंदिराच्या उभारणीमुळं लक्षात आलं असेल की साहेब भक्तांची संख्या थोडी वाढवलेली आहे, बरोबर आहे का? आपल्याला उद्या इथून जाणारा प्रत्येक साई भक्त आनंदाने गेला पाहिजे की नाही मला तर पुढच्या महिन्यात 2 महिन्यात परत साई शिर्डीला आलं पाहिजे. मित्र, हा सगळा आपण निर्णय करताना एवढा त्रास झाला मला की हा पगाराचा वाढणारा बोजा तुम्ही कसा भागवणार, त्याची उत्तर काय होती? राज्य सरकारचे नियम ठरलेले आहेत, किती टक्के ॲडमिनिस्ट्रेशन खर्च व्हायला पाहिजे. आम्ही म्हणून साहेब काळजी करू नका, आम्ही जबाबदारी घेतो, भक्तांची संख्या वाढेल, उत्पन्न वाढेल, आमचे कामगार त्या ठिकाणी प्रामाणिकपणे मनोभावे काम करतील, उत्पन्न वाढवून दाखवू, अशा प्रकारचं काम करतो. आम्ही खात्री दिली तुमच्या वतीने सरकार त्या अधिकाऱ्यांनी. म्हणून मला वाटतं या ठिकाणी अधिक तुम्हाला काम करण्याची गरज आहे. मला आनंद आहे, तुमच्या 2000 पूर्वीच्या लोक कायम झाले, जे परमनंट ज्यांना प्रमोशन राहिले होते ते प्रमोशनही करतो, जे आता आकृती बंद करून तो राहिलेल्या लोकांच्या परीक्षा करून त्यांच्याप्रमाणे त्यांना प्रमोशन, आता आणखीन अस्थायी पदात जागा रिकाम्या आहेत तिथं लोक प्रमोट होतील, ते प्रमोट होतील. इन्शुरन्स आपण थांबवतो, त्याचा 40% पगार कमी मिळत होता, ते आउटसोर्सचे लोक इन्शुरन्समध्ये येतील. बाबांच्या दरबारामध्ये मी तुम्हाला शब्द देतो, डॉक्टर साहेब म्हटल्याप्रमाणे आतापर्यंत मी बोललो ते करून दाखवलं मित्र, मला आपल्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि जे इथून पुढे करायचं आहे ते सुद्धा आपण करून दाखवू. हा बाबांचा आशीर्वाद आहे, बाबांचा दिलेला शब्द आहे. हे जे कॉम्प्लेक्स आहे, आपण जे टपरे होते सगळे, किती टपरे होते आठवतं तुम्हाला? माणसाला जागा नव्हती जायला त्या मंदिराकडे, दुर्दैवाने ते काढावं लागला, आपल्याला निर्णय केला. मी 11,000 रुपये गाळ्या देऊ म्हटलं, लोकांनी 11,000 वेळ लागला म्हणून.
माझी टीका झाली, लोकांनी व्हिडिओ काढले, इलेक्शनमध्ये वापरले. आज हे कॉम्प्लेक्सला साक्षीदार आहे की आपण 11,000 रुपये त्या लोकांना गाळे दिले, त्यांचा प्रपंच उभा करण्याचा प्रयत्न केला. एखादं मला उदाहरण सांगा की आम्ही मी दिलेला शब्द हा पूर्ण केला नाही. कारण आपण हा शब्द कुठे देतो? आपण हा कुठे देतो? बाबांच्या दरबारात देतो. बाबाला खोटं बोलायला आवडत नाही, बाबाच्या झोळीत हात घालायला बाबाला आवडत नाही. आणि म्हणून मित्र, माझी अपेक्षा विनंती आपल्या सगळ्यांना, एक आता एवढी मिळाली संधी, येणाऱ्या 2-3 महिन्यात बाकीच्यांना मिळणारी संधी, याचं सोनं करून दाखवा. आमच्या राज्यात नाही देशामध्ये येणाऱ्या साई भक्ताला वाटलं पाहिजे नाही की शिर्डी माझं घर आहे, शिर्डी माझं पंढरपूर, ते साध्य करून दाखवायची तुम्हाला माझी विनंती आहे. आणि म्हणून मनापासून गाडीलकर साहेब तुम्हाला, होळकर साहेब तुम्हाला, म्हणजे जिल्हाधिकारी महोदय असतील, आपले जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश असतील, या सगळ्यांचं मी खरं मनापासून आभार, धन्यवाद देतो. विशेष करून दोन अधिकारी, गाडीलकर साहेब आणि होळकर साहेब. तर मी मग सांगितलं ते काय करतात ते मग, <laughs> पण ते गरज अशी इथं फार कलाकार लोक तुम्हाला सांगतो मी. आपल्याकडे कलाकारांची संख्या म्हणजे तुम्ही एखादे नाट्यगृह बांधलं पाहिजे, आणि ती कलाकार बाहेर आणण्याची गरजच नाही. इथे आपले कलाकार नाट्य म्हणजे कलाकार आहेत. मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. गणपतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्याला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो, आपल्या सगळ्या आयुष्यातल्या मनोकामना गणरायानं साईबाबांना पूर्ण कराव्यात अशी बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.